नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अनेक जणांच्या घरामध्ये अमावस्या आणि पौर्णिमेला त्रास होत असतो. अनेक जणांच्या घरामध्ये अमावस्या आणि पौर्णिमेला संचार होत असतो. काही जणांना हे कळत सुद्धा नाही की आपल्या घरात नक्की काय होतंय. तुम्हाला कधी असं जाणवलं आहे का की अमावस्या आणि पौर्णिमेला तुमच्या घरात त्रास होतोय, भांडण होत आहे? तुम्ही कधी ऑब्झर्व केलं आहे का की अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्या घरात भांडणं का होतात, नक्की काय होते, नक्की कारण काय आहे? तर अमावस्या जवळ आली की तर अमावस्या जवळ आली की अमावस्येच्या दोन दिवस अगोदर आणि अमावस्या संपली की दोन दिवस नंतर, तसेच पौर्णिमा जवळ आली की पौर्णिमेच्या दोन दिवस अगोदर आणि पौर्णिमेच्या नंतर दोन दिवस, तुम्ही हे पहि पाहिलं आहे का की तुमच्या घरात या दिवसात भांडणे होतात तर आज कटकटी होतात? आणि जर नसेल पाहिलं तर आता अमावस्या जवळ येत आहे तेव्हा तुम्ही आवर्जून लक्ष द्या की या दिवसांमध्येच आपल्या घरामध्ये भांडण कलह होत आहेत. तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तुमच्या घरात कुठल्या अदृश्य शक्ती आहे का किंवा कोणी कुठली बाधा केली आहे का, भूत पिशाच्या बाधा तुमच्या घरात आहेत का, हे तुमच्या लक्षात येईल. या गोष्टीकडे आपण जर दुर्लक्ष केलं तर पुढे आयुष्यात आपल्याला गंभीर परिणामांना सामोरं जावं लागू शकतं आणि या परिणामांमुळे होणारे नुकसान हे कधीही भरून न येणारे असते. कधी कधी काय होते की आपल्या घरातील लोक सतत आजारी पडत असतात. अमावस्या पौर्णिमा आली की आजारपण सुरू होते. अमावस्या पौर्णिमा आली की तुमच्या घरात छोटी छोटी वाद होतात. या वादाचे रूपांतर मोठ्या भांडणामध्ये होत असेल किंवा घरातील व्यक्ती एका पाठोपाठ एक आजारी पडत असतील. अमावस्या पौर्णिमा जवळ आली की तुमचे बाहेर कोणाशी तरी भांडण होत असेल किंवा समाजातील लोकांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन या काळात बदलत असेल. या दरम्यान तुमचे एखादं काम होत असेल तर त्या कामामध्ये अचानक अडचणी निर्माण होत असतील आणि ते काम तुमचं होत नसेल तर अशी लक्षणे तुम्हाला दिसत असतील तर आत्ताच सावध व्हा. तसेच अमावस्या पौर्णिमेच्या दरम्यान तुम्हाला स्वप्नामध्ये भूत दिसणे, मेलेली माणसे दिसणे किंवा स्वप्नामध्ये तुम्ही एकटाच पडक्या ठिकाणी गेला आहात की की तिथे पूर्ण अंधार आहे असं जर तुम्हाला दिसत असेल किंवा स्वप्नामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या छातीवर कोणीतरी बसलं आहे, झोपेत तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा श्वास गुदमरतोय, तुम्ही आवाज देत आहे पण तुमचा आवाज ऐकू येत नाही, किंवा तुम्हाला घरामध्ये सततचे भास होत असतील की घरामध्ये कोणीतरी आहे, किंवा तुम्ही एखादी वस्तू ठेवली असेल आणि अमावस्या पौर्णिमेच्या दरम्यान या वस्तूची जर जागा बदलत असेल आणि परत ती वस्तू आहे त्या जागेवर असेल, जर अशी लक्षणे तुम्हाला जाणवत असतील तर शंभर टक्के तुमच्या घरावर कोणीतरी बाधा केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला हा त्रास होत आहे. आता या बाधेतून आपल्याला बाहेर पडायचं आहे किंवा त्याचा प्रभाव आपल्याला कमी करायचा आहे तर अमावस्या आणि पौर्णिमेला या शक्तीचा प्रभाव खूप वाढतो, कारण त्यांना एक वरदानच मिळालेलं असतं की अमावस्या आणि पौर्णिमेला त्यांच्या शक्ती वाढतात, त्यांचा प्रभाव हा वाढत जातो. त्यामुळे अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्याला हा त्रास जास्त होतो. तर आता या शक्तीचा प्रभाव कसा कमी करायचा आणि याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग कसा काढायचा, तर यासाठी आपल्याला एक काम करायचं आहे किंवा उपाय करायचा आहे, तर तो म्हणजे आपल्या दत्तगुरूंना शरण जायचं आहे. कारण ब्रह्म, विष्णू आणि महेश म्हणजेच दत्तगुरू आहेत आणि हे विश्व यांनी निर्माण केलेले आहे. शक्तीचं म्हणजे सगळ्याच उगमस्थानच भगवंत आहे. त्यामुळे तुम्ही महाराजांना शरण जायचं आहे, महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. या सर्व त्रासातून तुम्हाला फक्त दत्तगुरू बाहेर काढतील, त्यामुळे फक्त दत्तगुरूंना शरण जायचं आहे. तसेच जर तुमच्यावर अमावस्येला बाधा केली असेल तर तुमच्या घरात फक्त अमावस्येलाच त्रास होतो आणि जर पौर्णिमेला बाधा केली असेल तर पौर्णिमेलाच त्रास होतो. आपण सर्वसाधारण माणसे आहोत, पण या शक्ती आहेत त्या आपल्याला कळण्याच्या पलीकडच्या आहेत. आपण सर्वसाधारण माणसे आहोत, पण या शक्ती आहेत त्या आपल्याला कळण्याच्या पलीकडच्या आहेत. जसे आपण भगवंताला मनात असतो, देवाला मान मानतो, देव जरी देव दिसत नसला तरी सुद्धा आपण देवाला मानतो, त्यांची पूजा करतो. तसेच ज्या तसेच या ज्या काळ्या शक्ती आहेत, अदृश्य शक्ती आहेत, त्यालाही त्याही आपल्या डोळ्यांना दिसत नसल्या तरी त्या असतातच. त्यामुळे त्या शक्ती आहेत हे आपण मान्य करायला पाहिजे. काही जणांचा विश्वास नसतो की असं भूत पिसाट्य बाधा ही सगळी काही अंधश्रद्धा आहे, पण असं काही नाही. जिथे देव आहे तिथे भूत सुद्धा आहे, त्यांचं अस्तित्व आहे. जसं देवाचं अस्तित्व आहे हे आपण मान्य केलं मान्य केले, तसेच या काळा शक्तीचे सुद्धा अस्तित्व आहे हे सुद्धा आपण मान्य करायला पाहिजे. जर या शक्तीपासून आता आपला बचाव करण्यासाठी किंवा या त्रासापासून मुक्तता मिळवण्यासाठी आपल्याला याच्यातून बाहेर पडण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. तर त्याच्यातील पहिला उपाय म्हणजे तुम्ही तुमच्या घरात दत्त महाराजांचे नामस्मरण करायला सुरुवात करा. सकाळ संध्याकाळ घरामध्ये दत्त बावन्नी ऐकायला सुरुवात करा. तसेच रोज देवपूजा केल्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांची एक माळ जप करायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ हा या मंत्राचे देखील तुम्ही एक माळ जप करू शकता. फक्त दत्त महाराजांच्या नामस्मरा नामस्मरणामुळे देखील या वाईट शक्तीचा प्रभाव हा कमी होईल. कारण सगळ्यामध्ये दत्त महाराज असे एक आहेत की ते या पिसाटच्या बाबीपासून आपल्याला मुक्तता मिळवून देतील. तुम्ही गाणगापूरमध्ये देखील पाहिलं असेल, ज्यांच्यावरती या काळ्या शक्तीचा प्रभाव असतो किंवा त्यांच्यावर कोणी करणी बाधा केलेली असते, अशा लोकांना गाणगापूरमध्ये म्हणजे श्री दत्त महाराजांच्या स्वाधीन करतात आणि मग दत्त महाराज त्या वाईट शक्तींना असे पळून लावतात की त्या शक्ती परत तुम्हाला कधीच त्रास देणार नाहीत. त्यामुळे घरामध्ये दत्त महाराजांचे नामस्मरण किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करायला, त्यांची पूजा करायला सुरुवात करा. जर तुमच्याकडे जर तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो मूर्ती नसेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तरी सुद्धा चालेल, पण यापैकी दोन्हीही जर तुमच्याकडे नसेल तर आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराज किंवा दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरात आवर्जून तुमच्या मंदिरात देवघरात स्थापन करा. यानंतर दुसरा उपाय म्हणजे जर तुम्हाला अमावस्येला त्रास होत असेल तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही दत्त महाराजांना अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक झाल्यानंतर तुम्ही गुरुचरित्र या चौदावा अध्याय, अठरावा अध्याय आणि शिवलीलामृत या ग्रंथाचा अकरावा अध्याय हे तुम्हाला पठण करायचं आहे. तसेच दत्तगुरूंचे नामस्मरण करायचे आहे. तीन अगरबत्त्या लावायच्या आहेत. ब्रह्म, विष्णू, महेश अशा तीन अगरबत्ती लावायच्या आहे आणि त्या अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला महाराजांचे नामस्मरण करायचे आहे. हा उपाय जरी तुम्ही अमावस्येला केला तरी सुद्धा दत्त महाराज या, या वाईट शक्ती आहेत, काळ्या शक्ती आहेत, त्यांना तुमच्या घरातून हकलून देतील. कारण महाराजच हे एक असे आहेत, महाराजांकडे अगाध अशी शक्ती आहे. दत्त महाराजांना शरण गेल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी अडथळे दूर होतील. तुम्हाला जो काही त्रास होत होता तो सुद्धा दूर होईल. तसेच तुम्ही दर गुरुवारी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय देखील आपल्या घरामध्ये पठण करू शकता. यामुळे देखील तुमच्या आयुष्यात प्रगती होईल. घरामध्ये भांडणं कटकटी ज्या होत्या त्या कमी होतील. हा उपाय तुम्ही करून बघा. फक्त हे काय उपाय करताना तुमची महाराजांवर श्रद्धा भक्ती विश्वास हे असायलाच हवा, तरच महाराज तुम्हाला त्याचे फळ देतील.
धन्यवाद.